आज आपण कशासाठी आलेलो आहे? शिक्षणासाठी आणि आपल्या हक्कासाठी आलेला आहे. जो संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकारासाठी आपण इथं आलेलो आहोत. पण खरोखर जोपर्यंत एक बाळ लढून आई त्याला जवळ घेत नाही, तसंच हे जे सरकार आहे या सरकार आपल्याला संविधानाने दिलेला जो अधिकार आहे हा अधिकार मागण्यासाठी आपल्याला खरोखर आज हे छोटंसंच आपलं आंदोलन झालेलं आहे. पण यापेक्षा ज्यावेळेस आपण रोड जाम करू त्यावेळेस खरोखर या झोपलेल्या सरकारला जाग येईल आणि यांना कळेल की हे लोक काय मागतायत. आपण शिक्षणासाठी मागतो आणि हे लोकांना माहिती आहे की आपण जर शिकलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून गेले की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जोपर्यंत पिला नाही ते गुरगुरणार नाही. म्हणून या लोकांनी आपला दाबून ठेवलेला आहे. तो म्हणजे या लोकांना सुशिक्षित होऊच द्यायचं नाही. आपण सुशिक्षित झालो तर आपण संघर्ष करू, आपण संघर्ष केल्यानंतर आपण संघटित होऊ, म्हणजे या सरकारला आपण मोठ्या प्रमाणात फाईट देऊ शकतो. कशामुळे? शिक्षणामुळे. कारण शिक्षण जर झालं तर आपण दहा लोकांमध्ये नाही, आपण शंभर लोकांमध्ये, हजार लोकांमध्ये बोलण्याची आपल्यामध्ये ताकद येईल, ताकद येईल. कधी येईल? ज्यावेळेस शिक्षण आपलं पूर्ण झाल्यानंतर. पण आपल्याला म्हणून त्यांना सुशिक्षित होऊच द्यायचं नाही, कारण आपण सुशिक्षित जर नाही झालो तर ते फाईट करूच शकणार नाही. आणि संविधानाने जो दिलेला अधिकार आहे, अधिकार विश्वामध्ये कोणीच आपल्याला हिरावून घेऊ शकत नाही. पण तोपर्यंत जोपर्यंत ज्यावेळेस आपण खरोखर रोडवर येऊ, आपण आपली ताकद दाखवू की आम्हाला आमचा जो संविधानाने दिलेला अधिकार आहे तो आम्हाला भेटायलाच पाहिजे. आज आम्ही सकाळपासून बरेचसे पॅरेंट्स लोकांसाठी थांबलेलो होतो, पण शेवटी आम्ही असा विचार केला की हे लोक चालेल, पण आज या मैदानामध्ये पाचशेच्या हजारांच्या संख्येमध्ये आहोत. पण एक दिवस असाच येईल की एक मैदान आपल्या डीवायएफआयच्या नाऱ्याने पूर्ण गजबजून जाईल. त्यासाठी मी सगळ्यांना सांगू इच्छितो, आपला जो अधिकार आहे आहे, त्या हक्कासाठी आपण घरात ना आपण खरोखर रोडवर निघायला पाहिजे आणि आपला हक्क हा कोणीच आपल्या हिरावून घेऊ शकत नाही. एवढं बोलून मी माझं दोन शब्द थांबवतो. इन्कलाब जिंदाबाद.
बच्चों को आज अगर आज मैं बोलती हूँ ना, हम लोग के पास जो कामगार वर्ग है, आज मैं कामगार वर्ग के लिए बहुत बड़ा काम करती हूँ, महिला सक्षमीकरण के काम करती हूँ, तो आज दस हजार बारह हजार के सिवाय लोगों को वेतन नहीं है. आप बताइए दस हजार में कुछ होगा?
बच्चों की पढ़ाई लिखाई होगी, घर का खर्चा होगा, रोज की जिंदगी में हम लोग जी रहे। पर आरटीई जो हमें एक बोलते हैं ना, हमें एक हक मिला है कि हमारा बच्चा भी कलेक्टर हो सकता है, हमारा बच्चा भी एक बड़ा ऑफिसर बन सकता है. अगर इसका अगर हमें फायदा लेना है तो सबसे पहले देखिए, आज हमने हजारों ठाणा से हमने एक दो हज़ार सोलह से हम लोग काम कर रहे हैं और हजारों बच्चों का एडमिशन कर किया है. हर साल दो सौ से तीन सौ बच्चों का एडमिशन करते, पर कहीं ना कहीं हम पेरेंट्स की भी लापरवाही है जो एकजुट नहीं हो पाते. कॉमरेड ने बोला हमें कि आप लेट आए, हम लोग ग्यारह बजे से वहां पे रुके पड़े हैं. सब लोगों को दस बजे से सबको मॉर्निंग से कॉल कर रहे, आइए एकजुट होइए, क्योंकि ये हमारी लड़ाई नहीं, ये हम सबकी लड़ाई है. अगर बच्चों को शिक्षण और हमें उनका अधिकार हर चीज में, सिर्फ शिक्षण ही नहीं, आज रोजगारी भी नहीं है, तो अगर हमें एकजुट होके ही काम करना पड़ेगा. एकजुट हो गए तो सरकार हमारे पास आएगी, नहीं तो हमें यहाँ पे ऐसे ही बैठना पड़ेगा. इनकलाब जिंदाबाद.